खाली व्हा, खाली व्हा, खाली.
आणि या
मीडियावाले बाजूला, मोबाईलवाले पुढे घ्या.
सर्वांचे स्वागत करतो.
हजारो मोबाईल आहेत, तुम्ही
बुलढाणेकरांना, बुलढाण्याच्या नागरिकांना, धम्म उपासकांना, उपासिकांना विनंती करतो की जे कोणी आपण नागरिक आहोत, इथे बुलढाणा वासी आहोत, त्यांनी कृपया नागपूरवरून आलेले आपले धम्म उपासक आणि उपासिका आहेत त्यांना पुढे बसण्यासाठी जागा करून द्यावी आणि आपण थोडं मागे शिफ्ट व्हावं. त्याचप्रमाणे महिला मंडळीसाठी स्पेशल वर गॅलरीमध्ये व्यवस्था केलेली आहे, त्यांनी सुद्धा कृपया शिफ्ट व्हावं ही नम्र विनंती. आणि
चलो हो जाए, चलो मागे, धीरे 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 धीरे.
माझ्या डाव्या बाजूला म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला पुरुषांसाठी आपली व्यवस्था केलेली आहे आणि माझ्या उजव्या बाजूला म्हणजे तुमच्या डाव्या बाजूला स्त्रियांसाठी जी व्यवस्था केलेली आहे, तरी कृपया आपण पुरुषांसाठी जी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणाहून स्त्रियांसाठी जिथे व्यवस्था आहे तिकडे बसावे. त्याचप्रमाणे गॅलरीमध्ये सुद्धा स्त्रियांसाठी व्यवस्था केलेली आहे. गॅलरी स्पेशल आपल्या
बाजूला बाजूला.
आता थोड्याच वेळात आपल्या रॅलीचं आगमन झालेलं आहे. वंदनीय भंतेजी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. समस्त बुलढाणेकर नगरवासियांच्या वतीने, धम्म उपासक आणि उपासकांच्या वतीने आदरणीय वंदनीय भिक्खू संघाचे या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत.
ये रंगमंच सांस्कृतिक
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. भंतेंचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भिक्खू संघाला वंदनीय भंतेंना विनंती करतो त्यांनी स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे आपल्या